लाख कोटी रुपयाचा खर्च करून राबवण्यात येणाऱ्या पश्चिम वाहिनी नदीचे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या प्रस्तावित योजनेला जलसंपदा मंत्री यांनी एकसष्ट कोटी रुपये सविस्तर प्रकल्प अहवाल बनवण्यासाठी मंजूर केले. मात्र प्रकल्पात नाशिक जिल्ह्यातील कायमचा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चांदवड आणि येवला तालुके लाभक्षेत्राबाहेर राहतील, कारण पार गोदावरी योजनेमुळे उपलब्ध पाणी ऊर्ध्व गोदावरी प्रकल्पांची तूट भरून देण्याचे कोणतेही नियोजन नसल्याने या नदीजोड प्रकल्पामध्ये आमच्यासाठी काय, असा प्रश्न पाणी प्रश्नांचे अभ्यासक व जलहक्क संघर्ष समितीचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी विचारला आहे. प्रकल्पाच्या आराखड्यात दमणगंगा एकदरे, दमणगंगा वैतरणा, देवनदी गोदावरी उल्हास वैतरणा गोदावरी पार गोदावरी या लिंक योजना प्रस्तावित असून यातून नव्वद टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवून त्याचा लाभ अहिल्यानगरमधील मुळा उपखोरे, प्रवरा उपखोरेद्वारे भंडारदरा व मूळ धरणात पाणी उपलब्ध करून जायकवाडी धरण मार्गे पुढे मराठवाड्यात पाण्याची उपलब्धता वाढवण्यात येणार आहे. या नदीजोड प्रकल्पाचा येवला व चांदवड तालुक्यातील दुष्काळी भागाला नेमका फायदा का, असाही प्रश्न जलहक्क संरक्षण समितीचे भागवत सोनवणे यांनी केलेला आहे. पार तापी नर्मदा हा गुजरातकडे पाणी घेऊन जाणाऱ्या नदीजोड प्रकल्पास सोनावणे यांनी दोन हजार चौदामध्ये कडाडून विरोध केला होता. ही योजना रद्द होऊन महाराष्ट्रातील पाणी महाराष्ट्रात राहणार असला तरी येवला व चांदवडचा वाटा आधी निश्चित करा, त्याचा सविस्तर प्रकल्प अहवालात समावेश करा, अशी सोनवणे यांनी मागणी केली आहे. अपेक्षित पाणी उपलब्धता असा आहे. गोदावरी नदी जोड प्रकल्प एकूण नव्वद टी एम सी नाशिक नगर मराठवाडा, खर्च एक कोटी, टी पी आर निधी एकसष्ट कोटी मंजूर. विद्यमान आराखड्यात ऊर्ध्व गोदावरी प्रकल्पात अतिरिक्त पाणी आणण्याची तरतूद नाही, त्यामुळे चांदवड आणि येवला तालुके कोरडेच राहतील. पार गोदावरी लिंक योजनेतील पार नार खोऱ्यातील नऊ पूर्णांक शहात्तर टी एम सी आणि उपसा सिंचन योजना क्रमांक तीन व चार मधील तीन टी एम सी पाणी येवला व चांदवडसाठी आरक्षित ठेवावे. मांजर पाडा वळण योजना सहाशे दशलक्ष घनफूट पाणी अडवले जाते, त्यातील तीनशे दशलक्ष घनफूट पुणेगाव धरणात येते, पण फारसा अतिरिक्त सिंचन लाभ होताना दिसत नाही. त्यामुळे पार गोदावरीचे सर्व पाणी येवला व चांदवडसाठी आरक्षित करावे. भागवतराव सोनवणे, संयोजक, जलहक्क संघर्ष समिती येवला. भागवतराव सोनवणे यांचे प्रस्तावित बदल: पार गोदावरी आराखड्यात सुधारणा, नार पार खोरे उपसा सिंचन योजना पाणी समाविष्ट करणे, चांदवड, येवला आणि वैजापूर या दुष्काळी पट्ट्यांना पाणी प्राधान्याने देणे, एकदरे धरणाचे पाणी वाघाड, करंजजण, ओझरखेड, तिसगाव धरणात वळवून नाशिक जिल्ह्यात वापरणे, पाणी वळण क्षमता वाढवणे, नव्वद टी एम सी ऐवजी एकशे पंधरा टी एम सी पाणी वळवण्याचे नवे लक्ष्य आराखड्यात ठेवणे. चांदवड व येवला तालुक्याच्या पूर्व व उत्तर भागात पाण्याची तीव्र टंचाई असून शेती सिंचनासाठी भूजलावर उपलब्ध करून राहावे लागते. पाणी अभावी स्थलांतर, बेरोजगार आणि सामाजिक तणाव या भागात वाढला आहे. त्यासाठी या तालुक्यातील अन्याय होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी पुढे येऊन आपल्या लोकप्रतिनिधीमार्फत पाठपुरावा करावा, असंही सोनावणे यांनी म्हटलं आहे. हरिभाऊ सोनवणे, विशेष प्रतिनिधी, बी बी एस, नाशिक.